जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, संध्याकाळ पण झालेली आहे आणि तुम्ही तर पाहिलंच होतं कालचा व्हिडिओ आमचा की चालू होते आमची कांद्याची गडबड आणि आता थोडेच कांदे राहिलेले आहे. म्हणजे फायनली आपले 2 दिवसातच कांदे झाले असते, पण आज थोडे लेट आले ते माणसं पण, त्याच्यामुळे थोडेसे कांदे राहिलेले आहे. तर उद्या तसे पण 2 तासामध्ये आपले कांदे होऊन जाणार आहे. तर तुम्ही पाहिले तर आपली म्हणजे कांद्याचे जे रोप आहे का त्याची पात एकदम हिरवीगार आहे. तर कालच आम्ही तुम्हाला दाखवलं होतं की आपली कांद्याची पात एकदम मस्तपैकी हिरवीगार आहे. तर आज आणली ती आम्ही घरी कांद्याची पात करण्यासाठी. तर आता आज आपल्याला करायची आहे कांद्याची पात. तर पहा, आता कांद्याची पात करायची आणि कांद्याची पात पण एकदम मस्तपैकी हिरवीगार आहे आणि म्हणजे शेंडे थोडीशी पिवळे ते आपण नंतर म्हणजे काढून घेणार आहे. तर आता मी लगेच कापून घेणार आहे कांद्याची पात. मम्मी निसून पण ठेवली होती. तर पहा, एकदम मस्तपैकी एकदम बारीक अशी कांद्याची पात कापून घेतली होती मी. आणि कांद्याची पात काही कवळी आपली, तर एकदम मस्त लागणार कांद्याची पात खायला पण. तर लगेच चूल पेटून घेणार आहे. आणि 2-3 दिवसापासून कामाची गडबड असल्यामुळे बारीक काड्या पण आणल्या नाही. तर थोडासा चारा घेतला, म्हणलं पटकन पेटून, एक तर थंडीची चूल आहे ना लवकर पेटत नाही, म्हणलं पटकन पेटून घेऊ आणि स्वयंपाक पण करून घेऊ. तर चूल पेटून घेतल्याच्या नंतर आपल्याला कढाई ठेवायची आहे आणि कढाई ठेवली म्हणजे शेंगदाणे जे आपण घेणार आहे ते चांगले भाजून घ्यायचे. तर पहा, मी आता म्हणजे एवढे शेंगदाणे घेतलेले आहे आणि आपल्याला रशाची बनायची असली थोडे जास्त घ्यायचे आणि कोरडी जर बनायची असली ना तर मग थोडेसे घेतले तरी जमते, कारण की कोरड्या कांद्याच्या पातीला आबडधोबड मसाला लागतो. आणि रशाची करायची असली ना तर मग थोडे जास्त घ्यायचे, म्हणजे मग आपले रशाची कांद्याची पात होत राहते. तर आता मी थोडीशी रसा असंच करणार आहे कांद्याची पात, तर म्हणजे कोरडी नाही करणार, थोडासा रसा होईना अशी. तर आता लगेच चांगले असे शेंगदाणे भाजून घेणार आहे. चूल पण चांगली पेटली आपली. तर पहा, शेंगदाणे पण चांगले मस्त खरपूस असे भाजून घेतले ते, म्हणलं त्याचे साल्ट काढावा आणि गरम गरम याच्यातच जर साल्ट काढले ना तर साल्ट पण व्यवस्थित निघते. शंभू काय.
तर पहा, शेंगदाणे पण चांगले भाजून घेतले आणि आता आपल्याला कांद्याची पात टाकायची शिजायला. म्हणलं चांगले दोन एक पाणी कांद्याची पात धुवून घेऊ, म्हणजे कांद्याची पात कवळीच आहे, पण हे कसं औषध ते मला ना, त्याच्यामुळे चांगले दोन पाण्याने धुवून घ्यायची. तर पहा, आपली आता कढई पण चांगली तापलेली आहे आणि तेल टाकून घ्यायचंय आपल्याला कढईमध्ये. तर पहा, आता आपण तेल पण टाकलं होतं आणि तेल टाकल्याच्या नंतर कांद्याची पात पण टाकलेली आहे. चांगली आपल्याला हलवून घ्यायची कांद्याची पात आणि त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे, म्हणजे त्याला मिठामध्ये आपली कांद्याची पात शिजन. शंभू मागवाय. शंभू चालेल बाय. तर पहा, आता मी मीठ पण टाकून घेऊ राहिले आणि त्याला मिठामध्ये आपल्याला कांद्याची पात शिजूस तर मसाला काढून घेणार आहे. तर एकदा कांद्याची पात चांगली हलवून द्यायची, कारण की मिठाच पाणी सुटत राहतं कांद्याची पातीला आणि शिजायला काही पाणी नाही टाकावं लागत, कारण की कांद्याची पात कवळी राहती आणि मीठ टाकल्याच्या नंतर मिठाच पाणी पण सुटत राहतं. तर आपल्याला आता म्हणजे मसाला काढून घ्यायचा आहे. तर लोक आपली कांद्याची पात पण थोडीशी शिजत. पहा, आता आपण कांद्याची पात टाकलेली शिजायला, तर म्हणलं तर लोक मसाला काढून घेऊ. आणि मसाल्याला लसूण थोडंसं जास्त घ्यायचं कांद्याची पातीला आणि मिरच्या पण. तर कांद्याची पात थोडीशी चरचरीत केली का एकदम भारी लागते खायला. तर पहा, मी एका ताटामध्ये मसाला पण काढलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे आणि मिरच्या पण थोडे जास्त घेतल्या, कारण की आपल्या थोडीशी कांद्याची पात तिखट करायची, म्हणजे एकदम भारी लागते बाजरी भाकरीसोबत. आणि जिरे पण घेतलेले आहे, कारण की जिरे जर घातले ना मसाल्यामध्ये तर कांद्याची पातीला एकदम मस्त चव येते. तर इकडं पहा, आपली कांद्याची पात आपण शिजायला टाकली होती. तर मिठाचं आणि तेलाचं कसं पाणी सुटलेलं आहे, म्हणजे कांद्याची पातीला पाणी नाही सुद्धा टाकायचं, तर एकदम मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे आपल्या कांद्याची पातीला. तर लगेच आपल्याला आता हा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर पहा, आपली कांद्याची पात पण एकदम मस्तपैकी आता शिजलेली आहे. आणि आज कामाची गडबड होती, वावरातून पण यायला थोडासा टाइमच झाला आणि स्वयंपाक करायला पण एकटीच होते, त्याच्यामुळे म्हणलं पटकन मिक्सर मधून मसाला काढून घ्या. तर मिक्सर मधलाच मसाला आहे, आज काय पाट्यावरचा नाहीये, त्याच्यामुळं काही माहित नाही कांद्याची पात चांगली होती की नाही, कारण की मसाला पाट्यावरचा जर असला ना तर भाजी एकच नंबर होत राहती.
तर एकदम बारीक मसाला काढून आणला होता मी मिक्सर मधून आणि आता मसाला टाकून देणार आहे कांद्याच्या पातीमध्ये. तर आपल्याला म्हणजे कांद्याच्या पातीचा रसा पण लई नाही करायचा, म्हणजे थोडासाच करायचा आहे मीडियम मध्ये. जेव्हा आपण मसाला टाकीतो ना, आपला जेवढा रसा करायचा का तेवढाच एकदाच पाणी टाकायचं. नंतर जर पाणी टाकलं ना म्हणजे मग भाजीची चव पण बिघडत राहते. म्हणजे नंतर मग गार पाण्यानं त्याला नंतर मग किंवा मसाला टाकल्याच नंतर जर पाणी टाकलं तर तेव्हा पण भाजी चव बिघडती. तर हे पहा, जेवढा आम्हाला लागत होता तेवढाच रसा मी वाढून घेतलेला आहे भाजीचा. आणि आता चांगली उकळी येऊन द्यायची आपल्याला कांद्याच्या पातीला. तर पहा आपल्या कांद्याच्या पातील मस्तपैकी उकळी पण आलेली आहे. आणि आज तर कांद्याची पात इतकी घाई गडबडी मधली आहे, कारण की एकटीच होती स्वयंपाकाला आणि अजून म्हणजे भाकरी पण करायच्या होत्या, त्याच्यामुळे मग लवकर कांद्याची पात करून घेतली. तर आता आपली कांद्याची पात झालेली आहे. तर मस्तपैकी उकळी पण आलेली आहे आणि कांद्याची पात आता रेडी झालेली आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कांद्याची पातीच कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.